नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण साबुदाणा न भिजवता झटपट तयार होणारी उपवासाची भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा टाकून घेतला आहे. आता आपण या साबुदाण्याला दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर छान प्रकारे गरम करून घेणार आहोत. आपल्याला साबुदाण्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजायचे नाही. आपल्याला फक्त साबुदाण्याला दहा मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे पीठ लवकर होईल. दहा मिनिटांनंतर आता आपला साबुदाणा चांगल्या प्रकारे गरम झाला आहे. आता आपण हा साबुदाणा थंड करून घेणार आहोत. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाल्यानंतर आता आपण हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ व त्याचबरोबर एक वाटी साबुदाण्यासाठी अर्धा वाटी भगर. आता आपण या साबुदाण्याचे व भगरचे पीठ करून घेऊ. पीठ करताना खूप जास्त बारीक असे पीठ करू नये. आता आपण साबुदाण्याच्या व भगरच्या पिठामध्ये एक मीडियम साईजचा किसून घेतलेला बटाटा, चार सुक्या लाल मिरच्या, तुम्ही येथे लाल मिरचीच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, चवीपुरते मीठ, तीन टेबलस्पून दही. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरमध्ये फिरून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ व हे मिक्सरमध्ये फिरून घेऊ. आता आपले भज्यांसाठी लागणारे पीठ तयार आहे. आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण या पिठामध्ये एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, एक टीस्पून जिरे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पीठ तयार करताना यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर जास्त झाल्यामुळे भजे तेलकट होतात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याचे भजे बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेल्या पिठाचे भजे सोडून घेऊ. आता आपण या भजींना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक नक्की करा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण भजी तेलामधून काढून घेऊ. कुरकुरीत अशी उपवासाची भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.